लातूर ममदापूर. मी लातूर पानचिंचोली.
पानचिंचोली.
पानचिंचोली गाव, निलंगा तालुका.
बरोबर.
हा, कस काय फिरता इकडे?
काय बाबा, आपल्याला सांभाळाय कोण नाही.
सांभाळायला कोणी नाही. आणि गावाकडे कोण नाही का लेकरं बाळ?
कोणी नाही. दोन पोरं आहेत, ती सांभाळू शकत नाही.
सांभाळू शकत नाहीत का बर?
का ते सुनाला जमणार आज.
जमना गेलंय सुनासोबत.
सुनायचं ना आपलं.
का बर जमना?
बायको मरून कमी ते 10 वर्ष होऊन गेली.
बायको मरून 10 वर्ष झाले. मग किती वर्ष झालं फिरता इकडं आता?
2-3 वर्ष झाली.
3 वर्ष झालं. गाव घराचा नातवाचा कुणाचा संबंध नाही?
नाही, काय संबंध.
काही संबंध नाही. हां. आणि रात्री वगैरे कुठे झोपता?
ते तुकाराम विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे ना.
विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात झोपताव.
हो.
हां. आणि दिवसभर असं फिरताव?
हो.
आणि काय खाता पोटाला?
काय कोणी दिले तर खायचं, नाही तर 10-5 रुपये तुमच्यासाठी कोणी देत आहे.
हां.
तेच विकत घ्यायचं, खायचं.
मग तुमची काही राहायची काहीची काही सुविधा करायला लावायची का?
लावा ना.
हां.
हो.
कारण आपल्याकडे एक दोन ही आहेत कॉन्टॅक्ट नंबर, ज्यांनी राहायची खायची सुविधा करतात तुमच्या.
बरं. हां.
हां, असे भारी भारी ही आहेत.
मग मेस.
मेस नाही, फाउंडेशन. त्यांनी अशा सुविधा करतात, त्याच्यामुळे तुम्हाला बोलावं म्हणलो.
नाही, नाही, तसं.
हां, काय म्हणलो?
दरिद्राच्या पुढे कोणी गेलं नाही.
कोणी गेलं नाही, जे नशिबात आहे ते होते.
हा.
हां.
स्वतः घरी चांगलं असताना काय बोलू?
बरी.
जमीन जमीन नाही, जागाच नाही, काहीच.
काहीच नाही. आणि लेकराच्या नावावर केलं का?
काहीच नाही, जागा सुद्धा नाही त्यांच्या नावावर, माझ्याच नावावर.
काहीच नाही. तुमच्याच नावावर आहे तरी हिंडलेला असं.
हा.
नाव काय तुमचं?
हा, परवीन पवार.
पांडुलिंग पवार.
हा, परवीन.
प्रवीण पवार.
हा.
ममदापूर.
हो.
बर बर. आष्टा मोडच्या जवळच की?
हा हा, हे भास्कर म्हणून.
हा, तिथं सुगाव वगैरे आहे बघा.
हा, सुगाव, मुरंबे, बोरी.
हा. मग घरच्याला माहित आहे का आता तुम्ही कुठं?
हो.
माहित आहे.
माहित.
हा.
पुण्याला एक पोरगं राहते, ते बी सांभाळू शकत नाही.
सांभाळू शकत नाही.
पुणे घरला गेले, तुम्ही बोलत नाही, ते पोरगे बोलत नाही.
बोलत नाही तर. आणि मग एवढी आता प्रॉपर्टी काय काय आहे तुमची?
काय प्रॉपर्टी, फक्त येऊन जाऊन जागा.
जागा.
हा.
शेती वगैरे?
काय नाही.
काय नाही.
काय खोटं बोलून काय फायदा आहे तुम्हाला?
हा हा. आणि बायको वगैरे वारले का?
10 वर्ष झालं बा.
10 वर्ष झालं. दुसरा काही त्रास वगैरे?
त्रास काहीच नाही.
शारीरिक?
तर एक त्रास म्हणजे कमरेचा त्रास.
कमरेचा त्रास आहे का?
हा.
दिवसभर फिरताव का असं?
नाही नाही, रेल्वे स्टेशनला जाता, तिथं खायला देते कोणी बी.
हा. हा.
वडापाव, इडली सांबार, भजिया बिजिया घ्यायचं, खायचं, बसायचं, निघायचं आपलं सध्या.
वडापाव येते. हा हा, इडली सांबर. हा हा. निघायचं.
हां.
आणि आंघोळ वगैरे?
तिथंच पाणी आहे
आहे तिथं. कुठं?
मंदिरात.
मंदिरात. मंदिरातच राहतो.
हो.
कोणत्या मंदिरात राहतो?
विठ्ठल रुक्माईचं मंदिर.
कुठं आहे ती नेमकं?
नेमकं इथं नाही का, मध्ये आतमध्ये गेल्यात.
आकुर्डीच्या इथं विठ्ठल रुक्माईचं मंदिर.
हां हां.
किती किलोमीटर असेल इथून?
काय इथून जवळ आहे का? काय हे चौक झाला दुसरा चौक.
म्हणजे मला पुन्हा कधी जर कोण मदत करतं म्हणलं तर तुम्हाला भेटायला यायला येते.
बरं बरं बरं.
हा, चालतंय, जा मग दमानं.
हो.
हो.